नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर हा मसाला वापरून मी ही बनवलेली आहे. हा मसाला तुम्ही कुठल्याही भाजीसाठी वापरू शकतात. अतिशय चविष्ट अशी भाजी आपली होणार आहे. शेवग्याच्या शेंगा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार चांगल्या असतात, त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा अशा प्रकारची भाजी बनवून बघा. तर ही भाजी तुम्ही नुसत्या भातासोबत देखील खाऊ शकतात किंवा मग तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत देखील खाऊ शकतात. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी दोन मोठे कांदे बारीक उभे चिरून घेतलेले होते, तर ते मी आता इथे भाजून घेतलेले आहेत. तेवढा व्हिडिओ माझ्याने स्किप झालेला आहे. आपल्याला तुम्ही बघू शकतात याच प्रमाणात ते भाजायचे आहेत. त्यामध्ये मी एक चमचा तेल टाकून भाजून घेतलेलं होतं. त्यानंतर मी एक मोठा टोमॅटो अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. अगदीच बारीक आपल्याला तो चिरायचा नाही, मीडियम साईजमध्ये ते त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता या कांद्यांमध्ये तो टोमॅटो देखील मी पाच मिनटं व्यवस्थित असा परतून घेणार आहे. आपल्याला जास्त टोमॅटो शिजवायचा नाही. अगदी म्हणजे आपण चमच्याने दाबलं तर तो सहजपणे दाबला जाईल या प्रमाणात तो आपल्याला शिजवायचा आहे. आता यामध्ये मी सात ते आठ मोठ्या लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं देखील मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपला हा मसाला भाजून तयार झालेला आहे. आता एका डिशमध्ये काढून आपल्याला तो थंड होऊ द्यायचा आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इकडे मी एका दुसऱ्या कढईमध्ये थोडं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगांचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत, व्यवस्थित सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्या शेंगा त्या ह्या गरम पाण्यात टाकून घ्यायच्या आहेत. थोडं मीठ देखील यात आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पाच मिनिट लो फ्लेमवर आपल्याला त्या शिजवून घ्यायच्या आहेत. फक्त पाच मिनिट शिजवायचे आहेत. त्यानंतर एका दुसऱ्या कढईमध्ये मी तेल तापून घेतलेलं आहे दोन चमचे. त्यामध्ये आपलं हे वाटण म्हणजे हा मसाला आहे तर तो टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मसाला व्यवस्थित भाजल्यावर, छान तेल सुटल्यावर आपण बाकीचे मसाले त्यात टाकणार आहोत. आणि कुठल्याही प्रकारचा हा मसाला वाटताना त्यामध्ये पाणी आपल्याला कमी घालायचं आहे. म्हणजे पाणी जर कमी घातलं तर तेलात परतत असताना तो पटकन परतला जातो आणि मसाला तेलात टाकल्यावर त्याचे शिंतोडे देखील उडत नाहीत. त्यामुळे मोजकंच म्हणजे अगदी कमी पाणी टाकायचं आहे. तर आता मी हा मसाला भाजून घेणार आहे. इकडे आपल्या शेंगा देखील उकडून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून आपण ह्या गरम पाण्यातच त्या शेंगा ठेवायच्या आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकतात मसाला देखील आपला परतत आलेला आहे. म्हणजे थोडं अगदी दोन मिनिटात अजून होईल तो, तोपर्यंत बाकीचे मसाले आपल्याला टाकायचे आहेत. धणेपूड मी इथे टाकून घेतलेली आहे. दोन चमचे धणेपूड मी इथे टाकलेली आहे.
त्यानंतर आपल्याला इथे दुसरे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी तिखट, लाल तिखट इथे टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. मी इथे दोन चमचे टाकून घेतलेला आहे. आणि थोडा सुरुवातीला गरम मसाला देखील मी पाव चमचा टाकून घेतलेला होता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून पुन्हा थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असं कडेने तेल सुटत आलेलं आहे आपल्या मसाल्याला, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. आता हे बघा, आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मी मसाला वाटून घेतलेला होता, त्यामध्येच मी सुरुवातीला अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तेच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आता याला मिक्स करून झाल्यानंतर थोडं तेल आपल्याला सुटू द्यायचं आहे. आता ह्या शेंगा मी पाण्यातून काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, मस्तपैकी तेल आपल्या मसाल्याला सुटलेलं आहे. आता या शेंगा यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि शेंगा दोन मिनिट मसाल्यामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे शेंगांमध्ये मसाल्याचा मस्त फ्लेवर येतो. आणि हे बघा, दोन मिनिट झालेले आहेत, शेंगा देखील मसाल्यामध्ये परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. तर बघा, जर का तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खात असाल, म्हणजे खाणार असाल, तर ही भाजी थोडी पातळच ठेवायची आहे. कारण जर का तुम्ही बाजरीची भाकर ह्या भाजीमध्ये थोडी चुरून खाल्ली तर बाजरीची भाकर ही भाजी शोषतं, त्यामुळे थोडं पातळ ठेवायची आहे. आणि जर का तुम्ही भातासोबत खात असाल तर थोडी घट्ट ठेवायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून मी यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मीठ टाकून झाल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होईल. त्यानंतर आपल्याला एक उकडी ह्याला येऊ द्यायची आहे. हे बघा, उकडी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तेल देखील छान सुटलेलं आहे, म्हणजे तरी आलेली आहे. आता याला पुन्हा दहा मिनिट अगदी लो फ्लेमवर आपल्याला शिजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी तयार होईल. तर बघा, भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. अगदी छान अशी भाजी तयार झालेली आहे. भातासोबत तुम्ही खाऊ शकतात, भाकरीसोबत खाऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.